आता मी पिझ्झा बनवणार आहे.
बरं, कसं बनवणार आहेस तू? दाखव.
आधी सॉस टाकते.
बरं, टाक.
पिझ्झा
आता डे आता त्याच्यावरती कॅप्सिकम टाकणार सिया बरं का. सगळीकडे लावलं बरं का सियानी. ओके, आता कॅप्सिकम टाक बरं. कुठल्या कलरची असते capsicum?
Green
Green, good. Healthy असते बरं का सिया एकदम. कॅप्सिकम खूपच हेल्दी असती. छान करा डेकोरेशन, मस्त बनव तुझा पिझ्झा. आता काय करणार सिया तू?
ऑनियन
ऑनियन टाकणार? टाक टाक. कुठल्या कलरचा आहे ऑनियन?
कुठला?
बघ, सांग बरं.
व्हाईट.
ओके, टाक. किती आवडतं सियाला चीज?
भरपूर.
ओके, एवढं आवडतं. टाका टाका. सगळं मोझरेला चीज टाकून दे बरं का, भरपूर टाक.
हात टमाटर बड़े मजेदार, वो टमाटर बड़े मजेदार. एक दिन जिसको किसी न खाया, बिल्ली को भी मार गिराया. एक दिन जिसको किसी न खाया, बिल्ली को भी मार गिराया.
छान बनवलं आहे बरं का. आता आपण बेक करायचा का सिया?
अ
बेक करायचा मायक्रोवेव्हमध्ये?
ह
ओके, ठीक आहे. हां, तुला झालं की खायला देतो बरं का छान छान.
आता पिझ्झा रेडी झाला आहे.
मग आता
मग आता शिया कट करणार आहे आणि खाणार आहे.
आणि हो, आणि मला देणार का?
नाही,
हम्म, का नाही देणार का? किती यम्मी झाला ना पिझ्झा.
हा खा.
वाव, खा बरं का सिया पिझ्झा.
सिया आता एकदा हा खाणार आहे. हा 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 हा. आणि तो सगळा पण.
सगळं अख्खा पिझ्झा संपवणार आहे तू?
हो.
ओके, वाव, किती यम्मी झाला. का बरं आवडला?
हो.
एन्जॉय करते ती डोळे बंद करून. छान बरं का, मस्त. आवडला? लाईक कर ना मग. Thank you.